नमस्कार मैत्रिणींनो, मी वर्षा, वर्षा फॅशन या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं अगदी मनापासून स्वागत करते. तर मैत्रिणींनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत मकर संक्रांतीसाठी हळदी कुंकू वाण आयडिया. तसेच मी या अगोदरही म्हणजे बऱ्याचशा हळदी कुंकवाच्या वाण आयडिया दाखवलेले आहेत, त्याची एक संपूर्ण प्लेलिस्टच बनवलेली आहे, ते पण तुम्ही चेकआउट करा. चॅनल पेजवरती जाऊन प्लेलिस्ट संक्रांती हळदी कुंकू वाण आयडिया तुम्हाला नवीन नवीन व्हिडिओ बघायला मिळतील. आणि आजच्या व्हिडिओमध्ये आपण दोन तीन आयडिया बघणार आहोत ज्या की लवकर लवकर बनवून तयार होतील. त्याचबरोबर तुम्ही या बनवून विक्री पण करू शकता किंवा मग स्वतः पण स्वतःच्या हळदी कुंकवासाठी बनवू शकता घरच्या घरी. तर चला जास्त वेळ न घालवता लगेच व्हिडिओला सुरुवात करू. व्हिडिओ युजफुल वाटला, आवडला तर प्लीज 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 व्हिडिओला लाईक करा, हाईप करा आणि असेच नवीन नवीन युजफुल आणि युनिक व्हिडिओ बघण्यासाठी आपल्या वर्षा फॅशन चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तर चला सुरू करूया आजच्या व्हिडिओला. तर आजच्या आयडियासाठी बघा मी इथे खणाचा कापड घेतलेला आहे, तुम्ही कोणताही फॅब्रिक घेऊ शकता. तर याची लांबी घेतली आहे दहा इंच आणि रुंदी घेतलेली आहे साडेचार ते पावणे पाच इंच आणि अस्तरसाठी पण एक कपडा घेतलेला आहे. ठीक आहे, आता यानंतर इकडनं आपल्याला झीप अटॅच करून घ्यायची. झीप मी थोडीशी वाढव घेतलेली आहे कारण की याच्यामध्ये अजून रनर ओवायचं बाकी आहे त्यामुळे. तर या पद्धतीने ही झीप ठेवून घ्यायची आणि यावरतीच आपल्याला हा अस्तरचा कपडा पण ठेवून घ्यायचा आहे, सोबतच स्टिच करू. तर झीपवरती आपण इकडनं अस्तरचा कपडा ठेवलेला आहे बघा. तर यानंतर आपल्याला माझी टीप व्यवस्थित आली नव्हती म्हणून मी परत डबल टीप आहे ती देऊन घेते याच्यावरती. ठीक आहे, आणि याच्यावरती आपल्याला दाब टीप पण देऊन घ्यायची आहे बघा या पद्धतीने टर्न करून. आणि त्यानंतर दुसऱ्या साईडने झीपच्या आपल्याला हा खणाचा कपडा येतो अशा पद्धतीने टर्न करायचा आणि अस्तरचा कपडा पुन्हा इकडच्या साईडने झीपच्या टर्न करून घ्यायचा आणि या पद्धतीने स्टिच करून घ्यायचा. म्हणजे अस्तर एका बाजूला आणि मेन फॅब्रिक एका बाजूला आणि मध्यभागी झीप राहील अशा पद्धतीने स्टिच केलं. आता ही झीप ओपन करून घ्यायची आणि इकडच्या साईडने पण दाबटीप देऊन घ्यायची. तर इकडनं पण दाबटीप देऊन झाली. आता यामध्ये आपल्याला रनर पण वळून घ्यायचं आहे. तर झीप मी पाच नंबरची घेतलेली आहे, तर रनर पण आपल्याला इथे पाच नंबरचंच घ्यायचं आहे. ठीक आहे, आता त्यानंतर आपल्याला इथे हँडल तयार करायचं आहे. हे ऑप्शनल आहे, तुम्हाला करायचं असेल तर करा किंवा नाही केलं तरी चालेल. तरी याची लांबी मी इथे घेतलेली आहे साडेचार इंच आणि रुंदी दीड इंच. हे तुम्ही तुमच्या अकॉर्डिंग कमी जास्त घेऊ शकता. तर अगदी बारीक असं मी इथे हँडल तयार करून घेते. तुम्ही रेडीमेड एखादी दोरी वापरली तरी पण चालेल. आणि हा कपडा अगोदर आपण रॉंग साईडला टर्न करून घेऊ आणि झिपच्या कोणत्याही एका साईडने खाली आपल्याला हा कपडा अशा पद्धतीने हँडलवाला पार्ट स्टिच करून घ्यायचा आहे. ठीक आहे, या पद्धतीने. आणि एक्स्ट्राची कपडा झीप सगळं आपण कट करून घेतलं. इकडच्या साईडने पण आपण टिप देऊन घेऊ आणि परत डबल डबल टिप आपण देऊन घेऊ. तर अशा प्रकारे दोन्ही कडेला मी डबल डबल टिपा देऊन घेतलेल्या आहेत. आता यानंतर ही आपल्याला झीप ओपन करून घ्यायची आणि हा भाग राईट साईडला टर्न करून घेऊ.
आणि बघा खणाच्या कापडाचं किती सुंदरच आपली हळदी कुंकू वाण आयडिया तयार झाली. तुम्ही साईजमध्ये पण चेंजेस करू शकता, छोटी मोठी तुमच्या अकॉर्डिंग साईज आहे ती पण करू शकता. आणि इकडनं आपण हँडल पण दिलेले आहे बघा. खूप बेस्ट असा ऑप्शन आहे हळदी कुंकू वाण आयडियासाठी. तर याचं रेडी माप सांगते, तर साडेतीन ते पावणे चार इंच रुंदी आहे आणि उंची आहे पाच इंच. ठीक आहे, आता आयडिया नंबर दोन बघू. तर आयडिया नंबर दोनसाठी परत मी इथे खणाचाच कपडा घेतलेला आहे. तर याची लांबी घेतलेली आहे चोवीस इंच आणि रुंदी घेतलेली आहे साडेतीन ते पावणे चार इंच. ठीक आहे, आणि हा आपल्याला अशा पद्धतीने स्टिच करून घ्यायचा आहे एका साईडने. तर हन हळदी कुंकवासाठी कसं आपल्याला जास्त क्वांटिटीमध्ये बनवायचं असतं ना, त्यामुळे छोटे छोटे आयडिया पण लवकर लवकर बनवून होतील तयार. अशाच घ्यायच्या म्हणजे फास्टमध्ये बनवून होतील. आणि बघा इकडच्या साईडने पण आपण स्टिच करून घेतलं. आता त्यानंतर आपल्याला पलटी मारून घ्यायचं आहे. तर मी बघा पेनाच्या मदतीने अशा पद्धतीने ही कपडा आहे किंवा नाडी टाईप केलेले आहे ते आपण पलटी मारून घेतलं. ठीक आहे, या पद्धतीने. आता त्यानंतर एका साईडने आपण जो बंद भाग केलेला होता ना इकडनं, तर तिकडनं मी कट करते, म्हणजे दोन्ही साईडनी ओपन आहे आपला हा पार्ट. आता त्यानंतर तुम्ही अशा पद्धतीचं कोणतंही रबर घेऊ शकता, हेअर ब्रँड म्हणा, रबर म्हणा, जो तुमच्याकडे अवेलेबल असेल तो तुम्ही हा पण घेऊ शकता, किंवा मग इलॅस्टिक घेतलं तर चांगलंच आहे. पण रबर कसं सगळ्यांकडेच अवेलेबल असतं, त्यामुळे मी ह्याचंच दाखवत आहे. तर बघा अशा पद्धतीने आपल्याला हे सेफ्टी पिनच्या मदतीने वळून घ्यायचं, एका साईडने हातात ठेवायचं ते, नाही तर मध्ये जाऊ शकतं. ठीक आहे, तर इकडनं बाहेर काढलं. आता त्यानंतर आपल्याला नाही सेफ्टी पिनमधून काढून घ्यायचं आणि ह्या रबरला आहे ना व्यवस्थित अशी गाठ बांधून घ्यायची, पक्की गाठ देऊन घ्यायची आहे. ठीक आहे, या पद्धतीने. आणि त्यानंतर हा जो ओपन पार्ट आहे ना तो आपल्याला एकावर एक असा कवर करून घ्यायचा, फ्लॅप केल्या टाईप जो एंडिंगचा पार्ट आहे तो. आणि त्यावरती पण आपल्याला टीप देऊन घ्यायची. तुम्ही ते हात शिलाईच्या सुई धाग्याने पण स्टिच करून घेऊ शकता, पण मी डायरेक्ट शिलाई मशीनवरतीच स्टिच करून घेणार आहे. ठीक आहे, या पद्धतीने. तर अशा पद्धतीने आपली आयडिया नंबर दोन आहे ती पण तयार झाली. तर दुसरी पण आयडिया एकदम सोपी होती आणि लवकर लवकर बनवून तयार होणारी होती, आणि पहिली पण आयडिया लवकरच बनवून तयार होणारी होती. तर बघा एक आणि दोन आयडिया तयार झाले. आता आपण आयडिया नंबर तीन बघूया. तर त्यासाठी बघा मी इथे पुन्हा दहा इंच लांबी आणि साडेचार इंच रुंदीचा खणाचाच कपडा घेतलेला आहे. परत एकदा सांगते, तुम्ही कोणताही कपडा घेऊ शकता. त्यानंतर साडेचार इंचाची झीप घेतली, झीप अशा पद्धतीने ठेवली, त्यावरती अस्तरचा कपडा ठेवून घेतला. परत एकदा बघा खाली झीपची राईट साईड कापडाच्या बाजूने ठेवून घेतली, त्यावरती अस्तरचा कपडा ठेवून घेतला.
तर अशा प्रकारे अस्तर ठेवून घेतल्यामुळे काय होतं, आपली झीप आहे ना एकदम फिनिशिंग सहित स्टिच होते. बघा त्यावरती दाबटीप दिल्यानंतर कळेल तुम्हाला कोणताही थ्रेड दिसणारा पार्ट आहे तो झीपच्या बाजूला दिसत नाही, म्हणजे फिनिशिंगने स्टिच होतं. आता दुसऱ्या साईडने बघा या पद्धतीने फोल्ड करून घ्यायचा मेन फॅब्रिक आणि अस्तर, आणि झीप बरोबर मध्यभागी आहे आणि इकडनं पण आपण स्टिच करून घेऊ. त्यानंतर ही झीप आपल्याला ओपन करून घ्यायची आणि परत इकडच्या साईडने पण दाबटीप देऊन घ्यायची, म्हणजे खूप फिनिशिंगने आपली ही झीप आहे ती लागल्या जाते. तर दाबटीप देऊन झाल्याच्या नंतर आता आपल्याला याच्यामध्ये रनर पण होऊन घ्यायचं आहे. तर झीप पाच नंबरची घेतलेली आहे मी, तर रनर पण पाच नंबरचंच घेतलेलं आहे. एका साईडने थोडंसं कट करायचं, खालीवर पार्ट करायचा आणि रनर वळून घ्यायचं. ठीक आहे, या पद्धतीने एक्स्ट्राची झीप पण कट केली. आता त्यानंतर आपल्याला हा कपडा रॉंग साईडला टर्न करून घ्यायचा आहे आणि इथे पण आपल्याला आता एक हँडल आहे ते तयार करायचं आहे. इथे पण तुम्ही रेडीमेड नाडी पण वापरू शकता. साडेचार बाय दोन इंचाचा हँडल मी इथे रेडी करून घेत आहे. जे आपण ब्लाऊजला नाडी लावतो ना ती पण तुम्ही इथे लावून घेतली तरी पण चालेल, म्हणजे अजून ॲट्रॅक्टिव्ह आणि सुंदर दिसेल. तर बरोबर जिथे झीप ठेवली ना झीपवरतीच आपल्याला हे जे हँडल बनवलं आहे ना आपण छोटंसं ते ठेवून स्टिच करून घेतलं आणि जिकडनं हँडल स्टिच केलं ना त्याच साईडने आपल्याला अशा पद्धतीने एक कडाची बाजू आहे ती आता स्टिच करून घ्यायची आहे. तर इथे लॉकची टीप देऊन घ्यायची मशीन मागे पुढे करत झीप आहे तिथे, आणि त्यानंतर दुसऱ्या साईडने स्टिच करताना आपल्याला अगोदर इकडनं सेंटर काढून घ्यायचा आहे बघा या पार्टचा. तर इथे सेंटरला मार्क केलं आणि झिपचं सेंटर आणि हा सेंटर आपल्याला अशा पद्धतीने मॅच करायचा. रनर थोडं मागं ओढायचं. इथे मी एक टाचणी लावून घेते, म्हणजे आपल्याला इथे समोसा पाऊच आहे ना त्याचा आकार देता येईल त्यासाठी. तर या पद्धतीने आपण हे स्टिच करून घेऊया. आणि जिथे झीप आहे ना तिथे मशीन मागे पुढे मागे पुढे करत खूप साऱ्या दाट टिपा द्यायच्या, म्हणजे मजबूती येते आणि पक्कं राहतं ते. ठीक आहे, तर या पद्धतीने स्टिच केलं. आता त्यानंतर आपल्याला हा पार्ट राईट साईडला टर्न करून घ्यायचा आहे. अगदी सिंपल आहे आणि लवकर लवकरच तयार होणारे आयडिया आहेत, जास्त बनवायचे असते त्यामुळे सांगते. तर फायनली आपलं हे समोसा पाऊच तयार झालं. तर मैत्रिणींनो, तुम्हाला व्हिडिओमधलं काहीही आवडलं असेल तर प्लीज एक छोटंसं लाईक करा आणि तुमची कमेंट पण आहे ती पण आवर्जून करा. अशा प्रकारे मैत्रिणींनो मी तुम्हाला संक्रांती हळदी कुंकू वाण आयडियासाठी तीन वाव आयडिया एकाच व्हिडिओमध्ये दाखवलेले आहेत. हे छोटे छोटे आयडिया आहेत पण खरंच खूप कमाल आहे आणि काहीतरी युजफुल आहे, युनिक आहे. तुम्ही नक्की ट्राय करू शकता. जरुरी नाही की तुम्ही खणाचाच कपडा घ्या, तुम्ही साधा प्लेन ब्लाऊज पीस किंवा तुमच्याकडे जो कोणता कपडा अवेलेबल असेल ना त्यापासून पण तुम्ही बनवू शकता अशा पद्धतीने आणि संक्रांतीसाठी हळदी कुंकू वाण म्हणून देऊ शकता. आणि याच्या व्यतिरिक्त पण आहे ना तुम्ही अशा पद्धतीचे एक सिंगल झिपरवाला पण पाऊच आहे ते बनवून देऊ शकता. त्याचबरोबर अशा पद्धतीने डबल झिपरवाला पाऊच पण बनवून देऊ शकता. हे पण खूप युजफुल असतात. हे तर खूपच युजफुल असतं. याला डबल झिपर आहे, याच्यामध्ये ए टी एम वगैरे ठेवता येतं, वरच्या पॉकेटमध्ये मोबाईल पण ठेवता येतो आरामात, एवढ्या मोठ्या साईजचा आहे.
आणि तुम्ही अशा पद्धतीचे बनवून विक्री करू शकता किंवा माझ्याकडून पण खरेदी करून घेऊ शकता. मला इंस्टाग्रामवरती डायरेक्ट मेसेज करून तुमची ऑर्डर द्यायची असेल तर संक्रांती वाण आयडियासाठी. तर मैत्रिणींनो, कशा वाटल्या तुम्हाला आपल्या आजच्या ह्या तीनही आयडिया ते पण मला नक्की सांगा. ह्या तिन्हीमधली तुम्हाला कोणती आयडिया सर्वात जास्त आवडली किंवा युजफुल वाटली ते पण सांगा. हे छोटे छोटे आहेत पण खरं तर हे पैसे ठेवण्यासाठी, छोटे छोटे कॉईन वगैरे ठेवण्यासाठी, चिल्लर ठेवण्यासाठी पण तुम्ही याचा वापर करू शकता. आणि ह्याचा पण तसं तर मी शॅम्पूच्या पुढे ठेवण्यासाठी पण करत असते, तुम्ही तुमच्या हिशोबाने करू शकता. तर वेळात वेळ काढून तुम्ही आपला आजचा हा व्हिडिओ इथपर्यंत बघितलात त्याबद्दल तुम्हा सर्वांचे खूप मनापासून धन्यवाद. भेटूया पुन्हा नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत bye bye. Thanks for watching. Shri Swami Samarth. Jai Jijau, Jai Shivray.